अजून माहिती का पाहते तू हा, कसं दिसते काय दिसते, चांगलं दिसते की नाही दिसत. कमी इकडून तिकडून उघडं असलं का अजून झाकून देते.
तुला दाखवतो, थांब जरा. थांब थांब, तू कुठे जाशील?
हसते अजून.
तू कुठे जाशील? थांब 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 ना, तुला दाखवतो.
हा अजून ब्लँकेट घुरायला आता.
म्हणजे पुढे पॅच नाही.
बाई.
पावा हा झाकून राहिला म्हणे. हे ना, कोणता काय संडासात बाथरूम मध्ये कोणता काय रे? पकडा बरं, पकडा पकडा बाथरूम मध्ये कोणता पकडा. अरे बाथरूम मध्ये कोणते कोणते बाथरूम
नाहीच म्हणते अजून. लाज वाटते तुला नाहीच म्हणायला?
सांगता आपले पाव. हा तुला कोणले ना.
मग आता काय आणते काय माहिती.
उठवले उठवले बाबाला उठवले.
उशीर.
संडे बाथरूम मध्ये कोणला म्हणा हा का करते. तेव्हा कोणते म्हणते जास्त धरून मेरी म्हणते मम्मी, मेरी म्हणते मग. बाबा बाबा उठवतो आता आता थांब थोडंसं. मर गई मर गई मैं मर गई. याला कोणा पण धरा बरं, पकडा बरं याला बाथरूम मध्ये जाऊ न्या. पकडा पकडा पकडा. त्या काय आहे बापा
तोंडाला लागन ना, तोंड फुटन ना.
का न्यालो मग शांत राहत जाशील ना तू? अरे आपा ठोकते तुला नाही बाथरूम मध्ये कोणाच्या गेला शांत राहत जा तू. पिझ्झा. पिझ्झा यार. चुकते बा, चला बरं घेऊन चुकते हा.
हा इथं इथं इथं
अरे चुकला आता माझ्या अंगावर. बघ बदमाश होऊन राहिला.
थुकू राहिला का तू अंगावर? हा झालंच नाही का रे? किती वेळचा खेळू राहिला, बाहेर खेळला, एवढ्या उड्या मारल्या, तिथं पूर्ण रस्त्यावर झोपला, तरी मन भरत नाही का तुझं?
पडला म्हणते ना तू, पडला म्हणते ना.
तीन चार वेळा पडला तरी पण त्याला जोर आहेच आहे.
हा आता संध्याकाळी बोंबल तुला सांगतो बोंबल. बाबा बाबा देवा बाबा
अय्यो लागन ना, लागते ना, ते डोकं लागत असते ना.
पकडू काय रे, पकडू काय? थांबा थांबा पकडतो, थांबा थांबा पकडतो, थांबा थांबा पकडतो. संडासात न्याल तुला संडासात लय बदमाशपणा करू तू. संडासात लय रंग येऊन राहिले रे. हा लय रंग येऊन राहिले तुला लय शेती रे. हा पडेलपणा करतो तू कृष्णासारखा नाही, पडेलपणा करतो. असं बांधूनच ठेवा लागते, अशी अशी शिक्षा द्यायला लागते ती तुला कृष्णासारखी. असे असं बांधून ठेवलं तुले यशोदानं बदमाशपणा करायचं तुला बांधून ठेवा लागते. कुठलं रे?
ए श्रेयांश उठू का आप्पाला?
अरे त्या वरच्या मावशीच्या घरी काय काय सांगू तुले, लड्डू होते, करंजा होत्या, थांबाई गोष्ट, केक होता, चॉकलेट होते, बिस्किट होते, लय होतं. आम्ही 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 खाऊन आलो. तुला दिलंच नाही कारण खाल्लं का नाही मामा? आपण
अरे बाहेर आहे ना, एवढ्या मस्त केल्या ऋषी, तुला काय माहित. तू पाहिलं ना झोपला रस्त्यावर, स्पायडरमॅन स्पायडरमॅन सब केलंय ना बाहेर.
आई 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 घेणे नाही होत.
बापरे उडीच मारते. हा
आई की आई किती बाबा
ओढलं तर असं वाटते हात दुखन. कालपासून त्याचा हात दुखू राहिला दोन दिवसापासून. हा असा करते ना मग ओढायला लागते धरून, तर हातही दुखू राहिला त्याचा, उजवा उजवा आहे का डावा आहे. म्हणून मी आज काही जास्त ओढतोड केला नाही.
खेळू द्यायला लागेल तसं.
किती खेळला? काय केलं तू? कोण आहे त्याच्या खाली?
मामा आहे माझा, मामा मामा आहे माझा.
कोण आहे?
मुखा घे बरं मामा.
किती ब्लँकेट टाकले रे त्याच्या अंगावर काल. आज का आजीला ना आपाला तू हेच करत, मामाला आपाला करणं, आपाच्या अंगावर टाकणं, मामाला काय त्रास देत? हा
काय घेतला
बाई अजून आणले, पाय जवळ घ्या, ला पडन तो. कोण आहे त्याच्या खाली श्रेयू? मॉन्स्टर आहे, मामा आहे. आणि काऊन तू तसं काऊन केलं मामाला? मामाचा मामाला श्वास नाही घेता येत ना श्रेयू. मामाला काही होऊन जाईन रे श्रेयू.
मॉनिस्टर आहे त्याच्या खाली. मॉनिस्टर धावाय मांग. मॉनिस्टर तू मॉनिस्टर आहे.
मॉन्स्टर आहे त्याच्या खाली.
मॉनिस्टर आहे.
मामा काय करू राहिला त्याच्यात? ब्लँक मोबाईल पाहू राहिला. उचलत नाही रे तुला ते उश्या तरी.
झोप याच्यावर, झोप बरं याच्यावर, त्याच्यावर झोप, असं झोप,
उचलत नाही तरी कुतू कुतू उचलते.
बस त्याच्यावर झोप तू.
आता काय करता? आता काय राहिलं? कुठे आहे मोबाईल? नाही आहे. पाय बरं, पाय बरं आहे का?
उकर बरं मामा.
चेक कर बरं.
किती एनर्जी आहे का अंगात?
<laughs>
जेवलं नाही, जेवलं नाही.
मॉन्स्टर झाला मामा, मॉन्स्टर झाला का मग?
दात बरं असा असा गप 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 गप
त्याच्या एनर्जीसाठी तर त्याला सलाम करायला पाहिजे. किती एनर्जी आहे! कोणत्याच लेकरात मी एवढी एनर्जी पाहिली नाही जेवढी याच्यात आहे.
असं कर, बॉडी दाखव. पडला पडला रे पडला.
फरक तर पडतच नाही. फक्त तुम्ही आता एखादा चिमटा घ्या तर रडते. रागवा जरा रडते.
मामा म्हण, मामा हो मामा
मामा, what are you doing?
झोपले का म्हणा मामा, झोपले म्हणा.
तोही त्याच्यात चालला घुसरायला. बाई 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 बाई, तोही त्याच्यात घुसते. बंद करा तो मोबाईल.
हा
निघाला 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 मामा. अरे श्रेयू राहू दे आता, बस होते, त्रास नको दे.
अरे
दे
ज्यूस घे, ज्यूस आणला आजीनं.
देऊ मध्ये
घे येता का तुम्ही?
देऊ
घ्या.
घेतो.
आपण पेते ना, पण घेत नाही सध्या. किती वाजले रे आता?
साडे दहा किती झालं?
पहिले सोबत आहे त्याच्या अंगावर.
अजून वरती चढतो म्हणते.
द्या यो झालं असं.
हो किती बदमाश आहे, बदमाश आहे, बदमाश आहे मामा.
किती एनर्जी आहे बाई याच्या अंगात खरंच.
पडलं पडलं.
जाय जाय जमली
एवढी एनर्जी वाला लेकरू तर मी अजूनही कुठे नाही पाहिलं.
धाव आता, धाव आता.
अभ्यासात पाहिजे ना एनर्जी.
अरे वा,
काय रे
अभ्यासात नाही, अभ्यासात अ म्हणावतो तो ऊ म्हणते.
हा काढ ताकद, हा ताकद काढ, ताकद काढ.
बटरफ्लाय कुठे गेले ते बटरफ्लाय?
आता आता
श्रेयांश
काढून टाक ऋषी त्या अंगावरून, काढून टाक आता, लय झालं त्याचे नाटक, बस झालं आता.
काढून टाक. काय आला आता चला चला झाला आता. मैदे रे, मैदे मैदे बरं हे माय ब्लँकेट दे, माय ब्लँकेट दे, माझं ब्लँकेट द्या मला, माझं ब्लँकेट द्या, माझी उशी द्या,
मोबाईल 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 पडून थांब. मोबाईल मोबाईल गेला, थांब ना.
माझी उशी द्या.
मोबाईल थांब, दबला ना मोबाईल, दबला तिथं.
ठीक आहे, ठीक आहे.
काय नाही
उशी द्या माझी, माझं ब्लँकेट द्या. दे बा माझं ब्लँकेट दे, द्या तिथे ठेवून द्या सारं. दे ब्लँकेट इकडे,
ने
दे माझं ब्लँकेट इकडे. बापरे, दे ना,
ने उचल.
राहिला तू आता ब्लँकेट काय आप्पानं मागितले म्हणून, पण तुम्ही मागितलं म्हणून कसं करते.
तिथे कोंडा लागते आता.
बदमाश आहे हा
माझी उशी दे. किती बदमाश आहे हा.
तुम्हाला तर उशीर
बाई. ऋषी त्या अंगावर एवढे सारे ब्लँकेट होते सात आठ.
हा किती ताकद लागली पुरी जेवण केलं त्याचं.
जेवलोच कुठे?
आता जेवण केलं. जेवतं का रे? जेवतं? पडला थकला.
पण थक थकणं काय असते तेही नाही समजत ना त्याला, बसतही नाही ना थकल्यानंतरही.
काय केली गंजी लावली सगळी? गणपती बनवला का? उठ नाही तर नाही उरायला. दम किती टाकू राहिला तो. पाहा तरी ऐकते का तो? अजून राहिली बाई उच्ची कोणती तरी. त्याच्या खालच्या उशीवर लक्ष गेलं किती नालाय. बरं बाबा तू इकडून फिरून आला म्हणजे आपल्याला तरी दिसली का? आपल्या तरी लक्षात होतं का त्याच्यावर खालची उशी घेणार हा? याचं कसं काय लक्ष जाते?
उशा किती आहे?
हा
उशा माहित नाही किती आहे तर.
ओ बिचारे एवढं एवढं टाकल्यानंतर तर लक्षात तरी राहते का?
आणि होती मी घेतो.
आता काय राहिलं? कुठे कुठे आहे उभे उशी?
कुठे आहे उशी?
पडला श्रेया, पडला.
आता कुठे उशी आहे? संपल्या उशी आहे.
आणि ते देवरायची फुल थोडा हात पुढे.
घेत होतं धागा होतं नाही.
कोणती उशी राहिली श्रेयांश आता? कोणती उशी राहिली श्रेयांश? घेऊन ये घेऊन ये.
आजीची
एकही नाही देत, एकही नाही देत ऋषा तुला. पिझ्झा उशी आहे ते, पिझ्झा उशी.
फेकला का पिझ्झा मग? काय रे श्रेया, पिझ्झा गोड नाही लागला का?
ओय. आजी देऊन आजी देऊन आजी देऊन.
श्रेयांश, श्रेयांश. नाही, नाही केला.
पहाडावर सोडून राहिला आणि तो पहाडावरून पडणार नाही का?
ये रे मग.
पडला परत पडला.
आप्पाची उशी घेतली का रे मग तू?
नाटकं तर एवढ्या अंगात भरले ना याच्या का विचारू नको.
श्रेयांश कुठे आहे रे
बापरे पहाडावरून पडू राहिला पहाडा.
श्रेय? कुठे आप्पाची उशी? दाखव बरं, दाखव रे.
जाणून बुजून पडते, जाणून बुजून नाटकं. एवढं न काही थकला नाही आहे तो, नाटक आहे सगळे त्याचे. पहाड तयार करते, स्वतःच पहाड चढते आणि स्वतःच पहाडावरून पडते.
ये विनर विनर श्रेयांश फायनली पहाडावर चढला, एव्हरेस्ट वर चढला श्रेयू.
लप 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 लप.
ये नाचो ढंकर टकर टकर ढंकर चिकर नाकर नाकर. काय अरे फसला का? अरे उठो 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 उठो.
स्वतः फसला आणि कसं जीवाला येते रे बाई, कसं करते?
फसला बिसलाच नाही, नाटक आहे त्याचे सगळे.
हम्म, काय केलं मामानं? तुला कोंडाला तेवढे ब्लँकेट तुझ्या अंगावर टाकायला लागते श्रेया. समजते मग तुला.
काय करू राहिला रे तू बाई? ढुंगण मारू राहिला सगळं. किती नालायक आहे, किती नालायक आहे. जाणून बुजून पाय ढुंगण मारते आपल्याला. सोडपे खाऊ लाता खाऊ नालाय का? काय करू राहिला रे बाई?